तेच आहे की आप म्हणजे आयुष्यात कसं आपल्याला सगळं सग्ड़, सगळ्या गोष्टी सगळे रंग असतात ना सगळ्या काय म्हणा सगळ्या रसांनी ते आपलं आयुष्य भरलेलं असतं तशा प्रकारे कुठेतरी या मालिकेत प्रयत्न केला आहे की फक्त कॉमेडी किंवा फक्त अशी काय म्हणूया ट्रॅजेडी किंवा इवन मी नुसतं स्लाइस ऑफ लाईफ पण म्हणणार नाही की थोडंसं कधीतरी तुमच्या डोळ्यात पाणी येईल तुम्हाला हसू येईल कधी तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं बोध मिळेल अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेली अशी ती मालिका आहे नाही सर्वात पहिलं म्हणजे ॲट दी एज ऑफ सेवंटी सेवन ही कॅन स्टील सरप्राईज इज ऑडियन्स आणि ही त्यांची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे आणि त्यांची ती जी ऊर्जा आहे ना प्रत्येक सीन करताना जी की ते परफेक्टच झालं पाहिजे ते परफेक्शनिस्ट आहेत त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं खूप कठीण असतं हे मी अगदी का, कान पकडून खरंच सांगते कारण ते स्वतः ता परफेक्शनिस्ट असल्यामुळे ते प्रत्येकामध्ये ते परफेक्शन शोधत असतात आणि आम्ही मॉर्टल पिईंग्स आर नॉट ॲज परफेक्ट ॲज ॲज हेम त्यामुळे आमच्याकडनं काही ना काहीतरी चुका होत असतात त्यांना सॅटिस्फाय करायला तेवढे आम्ही काय म्हणूया इतकं काम त्यांनी केलं आहे ना <laughs> त्याच्यामुळे पूर्णतः त्यांना सॅटिस्फॅक्शन होईल असं काम आमच्याकडनं होणं जरासं कठीण असतं नाही <laughs> बेसिकली हा सब्रेक्ट आम्ही अशोकसाठीच लिहिला होता तो विचार केला होता आणि मग चिन्मय मांडलेकर कारण मला असं वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे जसं आपण म्हणतो थिएटर हे नटाचं माध्यम आहे किंवा सिनेमा हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे तसं अगदी जेन्युनली मला वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे आणि अशोकने तेव्हाच म्हटलं होतं की चिन्मय मांडलेकर गोष्ट लिहित असेल आणि तो स्क्रीन प्ले करत असेल तर मी मम्मी करेन म्हणून आणि मुग्धा गोडबोल रानडे यांनी डायलॉग्स देते आणि या दोघांनी खूप प्रचंड मेहनत त्याच्यावरती घेतलेली आहे कलर्स मराठीने आम्हाला खूप खूप सहकार्य दिलं या बाबतीमध्ये म्हणजे केदार शिंदे स्वत प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आग्रही होते अंकुर आहे आमच्याबरोबर सोजल सावंत आहे ओमी आहे ओंकार दत्त आहे तर ह्या सगळ्यांनी म्हणजे ही आमची चॅनलची टीम पण ना तितक्याच गिरिरीनी की ते स्वतः सगळे अशोकचे एवढे जबरदस्त फॅन आहेत की मामा येत आहेत आपल्याकडे तर त्यांना ता कम्फर्टेबल वाटलं पाहिजे आमच्या प्रोड्युसर्सनी पण बोध उजीमध्ये मिळतंचे आमचं मौतिकजी असतील किंवा अजित नाईक असतील त्यांनी जरा पण नॉट अ स्टोन अनटर्न आमचे केदार वैद्य आमचं तर केदार वैद्य ते एव्हरीबडी नोज इज अ व्हेरी सिनियर डिरेक्टर सो ही इज ऑल्सो बीन अ व्हेरी व्हेरी कॉपरेटिव्ह आणि खूप काय म्हणतात कंबर कसून उभा राहिलेला आहे आणि आमची कास्ट मला नॉट खूप मस्त झाली इट्स अ ड्रीम कास्ट आम्हाला पोरं इतकी गोड मिळाले तर आमची ती दोघं जी आमची जुळी मुलं आहेत ती किंवा संयमी बघते की चैताली आणि लोकेशची मुलगी आहे ती सो एक वारसा घेऊनच आलेली आहे हा तिचा पहिला परफॉर्मन्स आहे आणि uh, uh, राम दौंड आहेत बरोबर अशी एक खूप छान मस्त टीम जरी रसिका रसिका कार्वेकर ही जी कलर्स मराठीची एक सक्सेसफुल नायिका आहे ती परत या मालिकेद्वारे परत एक नायिका म्हणून समोर येते तिचा काय पुढे रोल असेल आमचा जो अनिश आहे तो कोण आहे त्याचा पुढे काय रोल असेल आता अमितचं काम करतो आहे आपला आशिष कुलकर्णी तर तोही खूप उत्तम परफॉर्मर आहे हे सगळे ना पदर हळूहळू उलगडत जातील आत्ताच मी सगळं सांगितलं तर मग त्या मालिकेमधली उत्सुकता कशी देणार तुम्हाला सगळ्यांना कारण जशी ती मालिका उलगडत जाते ना जशी प्रेक्षकांना कळत जाते तशीच ती हळूहळू एक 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 त्याचे पदर उलगडत जातात जसं तुम्ही बघितलं या एपिसोडच्या एंडला कळते की ज्या बायकोबद्दल तो एवढं सगळं बोलतो आहे ॲक्च्युली ती जगातच नाही आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांनाच थोडंसं एक मिनिट असं काय म्हणूया आपण स्तब्ध व्हायला झालं किंवा एक डोळ्यात पाणी आलं तशा अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत आपली नेहासुद्धा बऱ्याच दिवसांनी टेलिव्हिजनवरती येते आणि नेहा तोडे ती पण एक जबरदस्त परफॉर्मर आहे ऑल्सो व्हेरी गुड ॲड ॲडिशन टू दिस प्रोजेक्ट आणि आमचं हे जे टायटल सॉन्ग आहे ते श्रीरंग गोडबोलेंनी लिहिलेलं आहे आणि त्याचं म्युझिक केलं आहे आर शेंबेकरनी सो सगळीच छान टेक्निकल गोष्टी पण या मालिकेबरोबर जोडून दिली मला <laughs> तेच म्हणायचं की कसं आहे ना आपण ज्याला म्हणतो ना की पालक पालकत्व असणं पेरेंट्स असतं ना आम्ही पण पेरेंट्स आहोत तुमच्यापैकी पण सगळेजण असतात पेरेंटिंगचं ना वन प्लस वन टू वन प्लस वन इज इक्वल टू टू असा काही फॉर्म्युला नाही आहे काही नुकसान नाही आहे प्रत्येकच पालक व चुका करत करत पुढे जात असतात शिकत असतात आणि त्यांना कळत नाही ते करता करता ते आजी आजोबा कधी जातात आणि आजी आजोबा झाल्यावरती कसं ते दुधावरची साय आपण म्हणतो नातवंडांबरोबरची रिलेशनशिप तर कधी कधी आपण बघतो की आयुष्यात बरेच आजी आजोबा आर मच बेटर पेरेंट्स टू देअर ग्रँडकिड्स दॅन दे वर एव्हर टू देअर ओन किड्स असं कुठेतरी आपण ते शोधण्याचा प्रयत्न करतो आहे ते नाथा ए एका एक, एक माणसाचं थोडंसं बदलणं पण त्याबरोबर आपण बघतोय की वयाच्या या उंबरठ्यावरती जेव्हा त्याच्यावरती एक वेगळीच जबाबदारी येते आणि तो ती जबाबदारी कशी फेरतो ते पदोपूषक कसं फेरतो आणि त्यावर बरोबर तो स्वतःमध्ये पण कसं चेंज करतो म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण म्हणतो ना, ना नवीन लोकांना म्हणतो जुन्याला काय कळतं आहे आम्हाला सगळं येत आहे आणि जुन्या पिढीला असं वाटत असतं आमच्यापासून अनुभव आहे ह्यांना काय कळतंय यांना फक्त टेक्नॉलॉजी माहिती आहे त्यांना फक्त वेग माहिती आहे पण जुनी पिढी आणि नवी पिढी त्यांनी जर एकत्र येऊन काहीतरी करायचं ठरवलं तर दोघंही जर थोडी थोडी पावलं पुढे चालून आली तर मला वाटलं तो मधला जो सुवर्ण मध्य आहे तो नक्कीच काटला जाऊ शकतो हा त्याचा मावचा भाग आहे की आपल्या जसं लोकांकडून एप्रिसिएशन म्हणून आपोआप तुमची एनर्जी वाढते असते एक तू एक काय चमत्कारच आहे ते काम करत असले ना की त्यांना नुसतं काही सुचत नाही तर कंप्लिटली काम केलं म्हणजे वेडा ना ते अक्षरशः म्हणजे असं होतं असं होतं खरं काही दुखत असलं खुपत असलं तरी ऍक्टिंग सुरू केली की सगळं विसरून जातात ते म्हणतात था ना आपण पूर्वीत ऐकायचो की त्या जादूगाराचा प्राण त्याच्या गळातल्या ताईतामध्ये आहे किंवा अंकित आहे तसा अशोक सराफांचा प्राण पूर्णतः त्यांच्या प्रेक्षकांमध्ये त्यांच्या अभिनय आपलं तुम्हाला खरं सांगतो मी याच्यामध्ये आता आता हे जेव्हा शूटिंग चाललं होतं तो ऍक्च्युली माझ्या एक बर्गड फ्रॅक्चर झाली होती एक तारखेला ते पडले होते आणि त्यांची एक बरगडी फ्रॅक्चर झाली आणि दोन बरगड्यांना क्रॅक गेला त्याच्यात त्यांनी सबंध हे शूटिंग केलेलं आहे मला कळलं नाही करत असताना नंतर मी काय एनर्जी आपण काय सांगू शकत नाही ते काय आहे ते गॉड गिफ्टच म्हणायला पाहिजे रंग देवतेचा वरद हसतय पुढे म्हणजे आम्हाला आणखी परत काय बघायला मिळेलच काय वेगवेगळ्या इमोशन्स आहेत जसं मी म्हटलं तसं आपले काय एक तर लिमिटेड एपिसोडची गोष्ट असल्यामुळे आपली गोष्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत ठरलेली आहे ह्याच्यामध्ये आता टी आर पी आला तर आपण असं पाणी घालू किंवा असं हे करू किंवा तसं हे करू बाबतीत इव्हन चॅनल पण खूप स्ट्रॉंग आहेत त्यांना ही गोष्ट एकले जे आरचेस आहेत ना त्या तशा तशाच जाणार आणि त्याबरोबर मी म्हटलं तसं एंटरटेनमेंट होणार आहे थोडंसं प्रबोधन होणार आहे थोडंसं डोळ्यात पाणी येणार आहे अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या तुम्ही पहिल्या एपिसोड मध्ये बघितल्या तशाच वेगवेगळ्या गोष्टी अगदी शेवटचा प्रश्न कॉन्फ्यूज झालेला आहे काय सांग काय होत हा भाव मला बऱ्याच वेळेला अनुभव मिळालेला म्हणजे मी बराच वेळा त्यांचं कौतुक करते असं त्यांना बघायचं कौतुका बद्दल मला माहित आहे कौतुक करतात की तो एक माझ्याचा भाग झाला नाग झाला